इकडे दादा वहिनीने पण आवणी घेतली. आज दादा सुट्टी घेतली आवणीला. आई बाबा लागल्यात खणायला, भात खणायला. आमचे पण आवणी आजपासूनच सुरू केले. नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजेत. मित्रांनो, आजपासून आवणी सुरू केली. चल तर आज डायरेक्ट शेतावर जातो. तिकडे आई बाबा गेलेत खणायला आणि आता मी जातोय उखलायला. ट्रॅक्टर घेऊन ना जरा चिखल करून द्यायला लागेल. ते सकाळपासून त्यांनी घेतलाय खणायला. मी आत्ताच कामावरून आलो. तर आता जाऊ, जेवलो वगैरे, आत्ता जातोय ट्रॅक्टर घेऊन ना शेतात.
जा ना तशाच केला.
इकडे दादा वहिनीने पण आवणी घेतली. बघा, आजपासून आमची पण सुरू केली. आज दादा सुट्टी घेतली आवणीला. आज इकडे सगळ्याच घेतली आवणी. बघा, हे जस्ट उखललं मी, आत्ताच उखललं. उद्याला हे उगून येईल. बघा किती आईने, किती आईबाबांनी किती खणलं ते बघून येऊ. बघा, विश्वनाथ कोलेकरनी पण एवढं आवलं, वहिनी आवते त्याचा आज उद्या प्रॉ होईल. हे बघा, इकडं आई बाबा लागल्यात खणायला, भात खणायला. बघा एवढं खणलंय.
इकडे वहिनी वगैरे म्हणजे सगळ्याच घेतली आवणी. बघा इकडे पण 20 एक दिवस झाले असतील हे आवनाला. बघा किती मोठं झालं आहे. आजपासून आवणी घेतली आमची. बघा आई बाबा लागले तिकडे खणायला. हा बघा झाली सुट्टी झाली आईची.
पाच दिवस माणसं आहेत की.
आता आवणीला तशीच ना माणसा हातपाय धुवायला आले. बघा आजच सुरुवात केली आवनीला. माणसाला सगळे आवणी घेतली आमच्याकडे, सगळे आवणी घेतली. बघा सगळे लोक आहे बघ सुट्टी केली, तिकडनं पण येतात. सुट्टी केली. चला मित्रांनो आता घरी चाललोय, झाली सुट्टी. तर व्हिडिओ आवडला तर like करा, share करा आणि subscribe करा मित्रांनो, जरा सपोर्ट असू द्या. चला जाऊ घराकड. चला ही विहीर आमची कोलेकर पाड्याची.
त्या परत
हा तिच्यात जरा टी शर्ट टाकीत जातं ना, टी शर्ट आणला ना टी शर्ट.
सकाळी अंड्याला सकाळच्या अंड्याला
या पण उद्या करून टाकू का?
ते
जायला लागेल ना मला तिकडे कलर बिलर माराय.
मग पक्का बांधून ठेवू तर मग होत नाही बोलून.
हा ते हाताला बांधायचं असेल <laughs> दादा. अरे सुट्टी करा, सुट्टी करा, अंधेर पडत आला.
दोन चार मोठे.
बघा हे जाम आपला आज.
या भात नाही
सुंदर सुंदर भात मग हो सुंदर ना, सुंदर भात आहे.
सुंदर नाही.
मी पेरला तर होतो ना <laughs> वहिनी पेरला तेव्हा <laughs> व्हिडिओ पण आहे आपला. चला
सुंदर लावून बरं पाहू काय होतं का नाही.
हा, ये इथं आतमध्ये गेला असेल. आता इकडे घराकडे आलो आहे बघा. हे शेकटाच्या शेंगावर शेंगा झाला बघा. याची फुलं खडली. आपण फुलांची भाजी बघितलेली बघा. आता शेंगा झाल्या त्याला बारीक बारीक, अजून भाजीच्या व्हायच्या आहेत बघा. हे बघा, चवली लावली, चवली ती बघा निघाली बघा, चवली निघाली. चला.